संगमेश्वर पब्लिक स्कूल प्री प्रायमरी विभागात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी एक अभिनव आणि कृतिशील शिक्षण पद्धती मॉन्टेसरी प्रणाली प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. यासाठी शाळेत एक प्रशस्त व आधुनिक मॉन्टेसरी कक्ष तयार करण्यात आलेला असून त्यामध्ये विविध शैक्षणिक साहित्य व उपकरणांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. डॉक्टर मारिया मॉन्टेसरी यांनी विकसित केलेली ही शिक्षण पद्धती बालकांच्या नैसर्गिक शिकण्याच्या प्रवृत्तीवर आधारित आहे. या पद्धतीद्वारे मुलांना हाताळा, अनुभव घ्या आणि शिका अशा स्वरूपात प्रत्यक्ष कृतीद्वारे शिक्षण दिलं जातं. त्यामुळं मुलांचा आत्मविश्वास, एकाग्रता, स्वावलंबन आणि सामाजिक कौशल्य अधिक विकसित होतात. या कक्षात मुलांसाठी वयोगटानुसार शैक्षणिक साधनं उपलब्ध आहेत. रंग, आकार, मोजणी, वर्गीकरण, जीवन कौशल्य आणि संवेदनक्षम साहित्य आदींचा यामध्ये समावेश आहे. साधनं वापरताना मुलं स्वतःहून शिकतात आणि त्यांच्या बौद्धिक, शारीरिक व मानसिक वाढीस मदत होते. मारिया मॉन्टेसरी यांनी बालकांच्या शिक्षणाची जी पद्धत अवलंबली तिच्या आधारावर विद्यार्थ्यांच्या समतोल व सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी ही विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना स्वानुभूतीवर आधारित शिक्षण मिळावं यासाठी शाळेचा प्रयत्न आहे. दरम्यान सव्वीस एप्रिल रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत पालक, हितचिंतक आणि जिज्ञासूंनी भेट द्यावी असं आवाहन संगमेश्वर पब्लिक स्कूलच्या वतीनं करण्यात आलंय.